मंगेश कदमांनी ते नाटक डिरेक्ट केलं होतं. तर पहिल्या 5-6 प्रयोगानंतर ज्यावेळेस तो मला भेटायला आला शिवाजी मंदिरच्या प्रयोगाला, मला म्हणतो की तुमच्या, म्हटलं काय, कारण तोपर्यंत मी त्याचं म्हणजे दूरदर्शन किंवा बाकीच्या चॅनल्सवर मी काही बघितलेलं की बाबा अच्छा हा माणूस खूप ॲक्टिव्ह आहे, नट म्हणून पण चांगला आहे, काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी करत राहतो. मला म्हणाला, अहो तुम्ही कुठे होतात? म्हटलं का? अहो तुम्ही इतकी वर्ष कुठे होतात ते सांगा, तुम्ही खूप आधी यायला पाहिजे होतात इथे. म्हटलं नाही, कदाचित हीच माझी वेळ होती, म्हटलं म्हणून मी आत्ता आलेले आहे. तर त्याने इतकं माझं कौतुक केलं आणि इतर सगळ्या लोकांसमोर पण केलं ना, की ते लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट होती की ज्या माणसाने ह्या गोष्टीचा उल्लेख केला की तुम्ही इतकी वर्ष इंडस्ट्रीचं नुकसान केलेलं आहे, तुम्ही का अशा लपून राहिलात, का अशा स्वतःला हाईड केलं? म्हटलं असं म्हण किंवा माझ्यासाठी योग्य संधी यायची होती असं म्हण. म्हटलं I will treat like that की ती संधी माझ्यासाठी येत नव्हती.